सौजन्य निलेश मनोहर मोरे यांच्याकडून. स्पर्धेतील सर्वाधिक षटकार सौजन्य दीपक अमरनाथ कनोलकर यांच्याकडून. स्पर्धेमध्ये पदार्पणामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणारे खेळाडू उगवता तारा एंटरप्राइजेस. अंतिम सामन्यातील सामनावीर सौजन्य सचिन तुकाराम कचरीकर. उपांत्य सामन्यातील पराभूत संघ यांच्यासाठी सुद्धा असणार आहे. तर स्पर्धेतील पहिली विकेट हॅट्रिक, चौकार हॅट्रिक सलग सर्व दात्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत असेल, त्यांचं अभिनंदन आहे आणि त्यांना धन्यवादही असतील, कारण सर्वांच्या योगदानाने आपल्याला स्पर्धा पाहायला मिळते. आणि पहिला चेंडू फटका तर चढलाय, तर रमेश अण्णा देवकर यांचा सन्मान केला जातोय मोरेश्वर भोसले यांच्या हस्ते. अमित स्ट्राईकसाठी असतील, तर बॉलिंगच्या मार्कवरती पहिल्या षटकासाठी आपण पाहतोय सोहम. चांगल्या प्रकारचा खेळ दोन्ही संघाचा आहे. ताकदवान खेळाडू आहे, तर बलाढ्य बलवान संघामध्ये गणले जाणारे खेळाडू आपण पाहतोय. तर अमित स्ट्राईकसाठी सज्ज होत आहे. पुढचा चेंडू बॅटच्या टप्प्यात होता, परंतु थोडासा आतमध्ये घेतलाय आणि निर्धाव चेंडूची या तिसऱ्या चेंडूवरची सांगता पाहायला मिळते. चांगलं बॉलिंग पाहतोय. नंबर 5 परिधान केलंय. राईट राऊंड विकेट माराय, तर हलकी एज लागलाय. चेंडू मात्र जाणार आहे ज्या क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. सेन्सिबल क्रिकेट सुरुवातीच्या षटकांमध्ये पाच षटकांचा सामना आहे आणि पाच षटकांमध्ये तुम्हाला स्ट्रॅटेजी ठरवावी लागते की येणाऱ्या संघ तेवढ्याच ताकदीचा संघ आहे. येत्या 2 वर्षामध्ये चांगली भरारी घेतली क्रिकेटमध्ये आणि निश्चितच नाव सुद्धा त्यांचं आहे. तर चांगल्या चांगल्या ट्रॉफीवरती नाव कोरलं या संघाने. तर दोन बलाढ्य बलवान आपण संघ अष्टपैलू खेळाडू आपल्याला प्रकार आहे. अमित गुहागर तालुक्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू, अष्टपैलू खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात. बॅटिंगच्या मार्गावरती फटका तर सजलाय. कव्हर ड्राईव्ह चांगला पाहायला मिळतो, क्षेत्ररक्षण होत आहे, एक धाव पूर्ण होईल. तर दुसऱ्या धावेसाठी थांबवलं, चांगला कॉल म्हणावा लागेल प्रथमेश यांचा. आणि या मैदानाचा विचार केला तर निश्चितच डावखुऱ्या फलंदाजांसाठी अनुकूल असलेल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 6. सावध सुरुवात पाहतोय वेदांत दुसऱ्या षटकासाठी. वैयक्तिक कोट्यातील पहिले संघाकडून दुसरं षटक टाकण्याची जबाबदारी दिली जाते. तर निश्चितच त्या पहिल्या षटकामधून काम पाहतात स्पर्धेमध्ये. राईट आर्म विकेट, पहिला चेंडू पंच वरती आमच्याकडे वाईड चेंडूची घोषणा. मिस्टर एक्स्ट्रा ऍड होणार आहे. स्वयंभू विश्व संघांमध्ये चांगली लढत असणार आहे. पाहूया कोणता संघ विजयी होणार आहे, ज्याचा खेळ दर्जेदार. तर हो, थांबवला. फेक तर चांगली होते. थोडा वेट करून जर चेंडू फेक केला असता तर निश्चित यष्ट्यांचा वेध घेतला असता, परंतु थोडे रमेश निमुणकर नवला इव्हेंटचे सर्वे सर्वा हलक्या हाताने खेळला. निश्चितच लॉफ्टेड फटका पाहायला मिळतोय. डीप लॉंग ऑफच्या दिशेने एक धाव मिळेल. तर बऱ्याच वेळानंतर स्ट्राईक घेतल्यानंतर पाहणार होतो आपण डावखुरे फलंदाज, लेफ्ट हँडर बॅटर मिळते या मैदानामध्ये. तर चांगल्या आयोजनामध्ये पूर्ण होणारी स्पर्धा, 5 दिवसचा उत्सव आहे. क्रिकेट नाही आहे तर मित्रांनो उत्सव आहे, कारण अतिशय चांगल्या खेळ आपल्याला स्पर्धा पार पडताना पाहायला मिळेल.
फटका सजवायचा होता, परंतु थोडासा बाहेर ठेवला, चेंडूला जाणून आहे. रमेश यांचा यशस्वी होणार का? निश्चितच फलंदाजी चांगली करणं गरजेचं असणार आहे. एक चांगला संघ आपल्या समोर खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. तर पंच मात्र निश्चितच ठाम आहे, थोडासा पारखून घेतलाय. षटकांचा विचार केला तर 45-50 धावसंख्या. हो हो, फटका सजवलाय पण झेल होणार का पाहूया. चेंडू पाठी क्षेत्ररक्षक येत आहे, झेल टिपला जातोय आणि पहिला धक्का दिला जातो प्रथमेश डकआउट मध्ये जाताना पाहायला मिळतील. टेनिस क्रिकेटमधील बाहुबली म्हणून त्यांना गणलं जाते ते सर्वेश शामू साळवे. बॅटिंग वन डाऊन साठी आपण मैदानाच्या दिशेने पाहतोय. तर काही प्रमाणामध्ये अमितला जखडून ठेवलं, मोठे फटके खेळण्याची संधी दिली जात नाही, पण तो अमित पण शेवटच्या क्षेत्रामध्ये फलंदाज प्रथमेश डकआउट मध्ये पाहायला मिळतो आपल्याला. सेन्सिबल क्रिकेट पाहतोय, चांगला ड्राईव्ह पाहायला मिळतोय. क्रिकेटमध्ये क्लास फटके बाहेरचे आपल्याला पाहायला मिळतात. आवश्यक शामू साळवी यांच्याकडून मध्ये षटक संपतोय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या एक गड्याच्या मोबदल्यामध्ये 9 विश्वकर्मा आबलोली. तर तिसऱ्या षटकासाठी बॅटिंग. पाचवी ओव्हर कंपल्सरी 30 यार्ड मध्ये आपल्याला 3 क्षेत्ररक्षक असणं गरजेचे असणार आहे. याची नोंद घ्यायची, पंचांकडून नियम जाणून घ्या खेळत असताना. आबलोली संघाला विनंती असेल. आणि टाइम मॅच झाला तर दोन षटकांची सरासरी असणार आहे. हो, सुरेख चेंडू आहे, सुरेख चेंडू आहे. चांगल्या प्रकारे बीट करून गेला अमित यांना आणि बीट नाही केलं तर विकेट सुद्धा घेतला जातोय. म्हणजे मोठा मासा गळाला लागला म्हणायला हरकत नाही आबलोली संघाचा. अष्टपैलू खेळाडू बॅक टू पॅव्हलियन होत आहेत आणि त्यानंतर मात्र पुन्हा एकदा आपण वळणार आहोत डीजे मास्टर भाई. तर पहिले षटक सोहम यांच्या हातामध्ये होतं, ते दुसरे षटक घेऊन येतात. चांगल्या प्रकारे हलक्या हाताने डिफेन्स केला या चेंडूला. एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने शॉर्ट मध्ये एक धाव मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या 10. दुहेरी धावमध्ये पदार्पण पाहायला मिळते. तर पुन्हा एकदा स्ट्राईक रोटेट होत असताना आपण पाहतो बॅटिंगचा मार्की सर्वेश साळवी. हो हो हो, कॅच सुटलाय. कॅच कोणाचा सोडला गेलाय सर्वेश साळवींचा. एक संधी होती, लॉलीपॉप झेल होता, लाखाची खाक केले त्या चेंडूने. एक मोठा मासा पुन्हा एकदा गळा लागला असता तो म्हणजे सर्वेश साळवी, शामू साळवी. त्यांना जीवदान मिळत आहे, त्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे. अनेक वेळा अनेक झेल सुटला जातो आणि झेल सुटल्यानंतर पुन्हा एकदा बॅटिंगसाठी सज्ज होतील येणाऱ्या षटकांसाठी, चेंडूसाठी. हलक्या हाताने खेळला, वेगवान फेक होते, विकेटच्या मागे पकडले जाणार का पाहूया काय होतं. पंचांचा निर्णय येईल. गुड रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते का आपल्याला? पाहूया, पाहायला मिळते आपल्याला.
तो यांचा पुढचा चेंडू आहे, पायावरती आहे, पायावरती आहे, दात मागितले जाते. आउटसाइड लेग स्टंप चेंडू पाहायला मिळतोय. एक धाव मिळेल. एका धावेने संघाची धावसंख्या 13. तर 3-13 कोणाचे वाचतील. अनेक वेळा क्रिकेटमध्ये चांगल्या प्रतीचा दर्जेदार क्रिकेट बॉलिंगच्या मार्गावरती आपण पाहतोय अंजनवेल संघाकडून. तो यांचा पुढचा चेंडू हलक्या हाताने खेळला, एक धाव तर पूर्ण केली जाणार आहे सुशांत यांच्याकडून. तर दुसऱ्या धावेसाठी मागणी केली आहे आणि पाहूया काय होत आहे. पंचांचा निर्णय येतो आहे, फलंदाज बाद होत आहे. एक चुकी धाव घेण्याचा प्रयत्न झाला होता, निश्चितच गरज नव्हती. स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारली म्हणायला हरकत नाही भाईने. एक धाव घेतली असती तर अनेक येणाऱ्या दोन षटकांमध्ये चांगली फलंदाजी पाहायला मिळाली असती, परंतु खराब विचार पाहायला मिळतोय आणि पंच मात्र निर्णय काय होतील, फलंदाज बाद होत आहेत. तर मोठा धक्का विश्वकर्मा आबलोली संघाला, फलंदाज बाद. एखाद्या फलंदाजाने धाडस दाखवणं गरजेचं आहे, कारण क्रिकेटचा खेळ असेल किंवा खेळामध्ये ज्याच्याकडे हिंमत त्यालाच किंमत, आणि ती किंमत मोजावी लागले. एक चिकी धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये भाई याला बाद होत आहेत आणि त्यानंतर ताकदीचे फलंदाज आपण पाहतोय मकरंद पवार त्यामुळे एका बाजूला आहेत, एक बाजू लावून धरले, परंतु येणाऱ्या चेंडूवरती राईट राईट विकेट मारा आहे. पहिला चेंडू फुलटॉस दिला, षटकार येणार का? आणि सर्वेस साळवी बाद होत आहेत. चांगला झेल टिपला गेलाय, शेवटच्या क्षणापर्यंत क्षेत्ररक्षकाने नजर हलवली नाही आहे आणि झेल टिपला, फलंदाज बाद. बॅटरमॅन गुजरात थोडासा कानमंत्र दिला जातोय तो म्हणजे मकरंद यांच्याकडून, यांना स्ट्राईक मिळेल. तर तेजू यांचा पुढचा चेंडू आहे, डॉक्टर फलंदाज पंचाकडे दाद मागितले, वाईट चेंडू आहे, पंच वरती बॉलिंग केली जाते आणि त्याचंच उदाहरण चांगल्या फलंदाजांना माघारी धाडले. तर इथे एक धाव मिळणार आहे, पेस चांगली पाहायला मिळते. निश्चितच मकरंद पवार यांना लवकरात लवकर बाद करण्याचा विचार आहे, परंतु good running between the wicket पाहायला मिळते. संघाची धावसंख्या 16. त्यांच्या बॅटमधून फटकेबाजी सजणं गरजेचं आहे, एक्सपिरियन्स आहे. बॉलिंग आपल्याला पाहायला मिळते पहिल्या षटकापासून रिदममध्ये एका लईमध्ये बॉलिंग आपण पाहतोय अंजनवेल संघाकडून. मकरंद यांचा फटका सजला आहे, थोडीशी ताकद वाया जाणार आहे, तर तिथे धाव मात्र मिळणार आहे एक. तर संघाची धावसंख्या 17. थोडेसे कचरा थांबी करतायत अंजनवेल संघाचे बॉलर्स आपल्या संघाच्या फलंदाजांसाठी. चांगल्या प्रतीची त्यांचं षटक प्रगतीपथावरती असताना धावसंख्या केवळ 17 पाहायला मिळते. तर पायावरती चेंडू होता, तर विकेटच्या मागे निश्चितच चेंडू सुटला जातोय, परंतु कोणती धाव घेण्याचा इरादा नसेल मकरंद यांचा, कारण येणाऱ्या चेंडू.
दोन्ही बाजूनी ताकदीचं क्रिकेट पाहायला मिळतं. हो, फटका सजला, पाहूया काय होतं. दोन धावा मिळतील. एक एक धाव खूप महत्वाची असेल आपल्या संघासाठी. ते बनवण्याचं काम आपण या क्षणी पाहतोय मकरंद यांच्या बॅटमधून. सज्ज होते, राईट राऊंड विकेट मारा केला जाणार आहे. तर म्हणजेच मकरंद यांच्यासाठी पुढे सरसावले. खराब चेंडू होता, परंतु चांगला चेंडू होता. समाचार घ्यायचा होता, एज लागला होता, पण दोन खेळाडूंकडे संधी होती मकरंद यांना बाद करण्यासाठी. एक धाव मिळते. संघाची धावसंख्या आपण पाहणार आहोत 4 षटकांच्या समाप्तीनंतर 20. खूपच निराशाजनक धावसंख्या आहे. तर 6 चेंडूंसाठी बॉलरला थोडासा विचार केला जाईल आणि तो पहिला चेंडू आहे, फटका तर सरलाय. किती धाव मिळतात? एक धाव घेतली जाणार. दुसऱ्या धावेची मागणी असेल. फेक चांगली पाहायला मिळते, परंतु खूपच खराब फेक. म्हणजे एकूण या चेंडूवरती धाव मिळतील 3. धावसंख्या 23. मकरंदा माहिती आहे तुम्हाला शिल्लक असतील. शुभम बॉलिंगच्या मार्गात एक 10 ते 12 हाणामारीचे षटक आहे, तर हाणामारी करावी लागेल. सज्ज होत आहेत शुभम. हो हो, चांगला चेंडू आहे, चांगला चेंडू आहे. आणि इथे काय होतं, प्रहार करण्याच्या नादामध्ये चांगला चेंडू आतमध्ये घेतला थोडासा आणि मकरंद विकेट गमावून बसतोय. तो पुन्हा एकदा अडचणीमध्ये सापडला जातोय. विश्वकर्मा आबलोली हा संघ. अडचणी आहेत, अडचणी निर्माण केल्या गेल्या आहेत आणि निर्माण करण्याचं काम आपण अंजनवेल संघाच्या बॉलिंग कडून पाहायला मिळत आहे या ग्राउंडवरती. परंतु सध्या स्थितीमध्ये थोडंसं अडचणीमध्ये सापडतोय तो आपल्या संघ. पुढे सरसावले, फटका ताकदीचा खेळला, किती धाव मिळणार आहेत? हो हो, मिस पाहायला मिळते आणि आल्या आल्या मात्र एक चौकार संकेतच्या बॅटमधून ताकदीचा प्रहार होता. क्षेत्ररक्षणामध्ये चुका होत आहेत, 4 धावा मिळत आहेत. संघाची धावसंख्या झटपट वाढते 27. अजूनही 3 चेंडू शिल्लक असणार आहेत. तर जर्सी नंबर 34 अस्मित शुभम बॉलिंगच्या मार्गात समोर असणार संकेत. क्रॉस बॅटचा वापर, फटका सजवायचा होता, चांगला बाउन्स दिलाय, चांगला बाउन्स दिलाय, थोडेसे सफल झाले त्याच्यामुळे. हो हो, पंचांचा निर्णय काय ते पाहूया. नो चेंडूचा आहे, म्हणजे फ्री धाव नसणार आहे. ठीक नाही. नो. संघाची धावसंख्या 28. फटका चढलाय, ताकदीचा प्रहार आहे, परंतु सीमारेषा पार जाणार का? जाळ्यामध्ये सापडले जातात आपल्या संघाचे फलंदाज. अंतिम क्षणामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारच्या क्षेत्ररक्षण दर्जेदार पाहायला मिळते. अंदाज अनुभव आहे, यंग टॅलेंटेड खेळाडू पाहायला मिळतात. ताकदीची बॉलिंग करत असताना मात्र जखडून ठेवले फलंदाज मकरंद यांना बाद केला आणि त्यानंतर संकेत यांच्या बॅटमधून एक चौकार पाहिला होता. खूप वेळानंतर एक शुभम पाहायला मिळतात आपल्याला. या चेंडूसाठी पाहूया.
क्रॉस करून चांगला फटका सजला. एक धाव पूर्ण होते. दुसऱ्या धावेची मागणी असेल का अमन? वेगवान पद्धतीने खेळपट्टीवरती पाहायला मिळतात. दोन धावा पूर्ण होतात, म्हणजे बरोबर 30 चेंडूमध्ये 30 धावा बनवल्या गेल्या आहेत. तर 31 धावांचं आव्हान असणार आहे आणि या आव्हानाला सामोरे जाण्यासाठी सलामीची जोडी आपण पाहणार आहोत. तुम्ही पाहत राहा पिंपळादेवी वरचापाट यांच्या वतीने आयोजित हा टेनिस क्रिकेटचा रणसंग्राम. घेऊया ब्रेक, ऐकूया डीजे. स्ट्राईकला असतील, नॉन स्ट्राईकला तेजस असणार तर पहिल्या षटकासाठी आपल्या संघाकडून बॉलिंगच्या मार्गावरती आपण पाहतोय अमन याला. राईट आर्म विकेट मारा षटकांसाठी. तर 31 धावांचं आव्हान असणार आहे आणि या 31 धावांच्या आव्हानाला सामोरे जात असताना सलामी वीर वेदांत, नॉन स्ट्राईकला तेजस. बॉलिंगच्या मार्गावरती अमन. पहिला चेंडू वेगवान चेंडू टाकण्याचे प्रयत्न असणार आहे. तर चांगले लेंथ आपण पाहिले या बॉलिंगसाठी सज्ज होते पुन्हा एकदा अमन. पुन्हा चेंडू आहे, फटका तर सजला पाहूया. मात्र निर्धाव चेंडू खालती फिट केला गेला होता. वाईटिश लॉंगऑफच्या दिशेने आपण चेंडू पाहिला होता. एका धावेसाठी एक धाव मिळेल. अकाउंट ओपन केलं जाणार आहे अंजनवेल संघाचं एक या धावेने. तर स्ट्राईक रोटेट होत असताना असतात अंजनवेल संघाचे कोणत्या प्रकारचं क्रिकेट त्यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळेल? हो हो, निश्चितच चांगला चेंडू होता. एज घेऊन चेंडू जातो स्लिपच्या दिशेने एका धावेसाठी. कोणाकडून पाहायला मिळेल आपल्याला येणाऱ्या या षटकांमध्ये जो संघ विजयाकडे जाणार आहे? निश्चितच कॉइन बॅटचा वापर केला जातो या क्रिकेटमध्ये. एक सेन्सिबल क्रिकेट पाहायला मिळते. एक धाव पूर्ण होते. क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. देव स्क्वेअर लेगच्या दिशेने आपल्याला एक लेफ्ट अँड राईट कॉम्बिनेशन असल्यामुळे वारंवार चेंजेस करावे लागतात, बदल करावे लागतात. तर पुन्हा एकदा आभार. फटका सजला, दर्जेदार फटका, उंच फटका पाहायला मिळते चार क्षेत्रामध्ये दोन धावांसाठी. संघाची धावसंख्या असेल 7. चांगली सुरुवात पाहायला मिळेल. तर त्यांच्या समोर असणार वेदांत. विकेटच्या मागे आपण पाहतोय सागर साळवी याला. क्षेत्ररक्षण दर्जेदार पाहायला मिळते. मिड विकेट क्षेत्रामध्ये शॉर्टमध्ये खेळाडू पाहायला मिळत आहेत. तर विकेटच्या मागे चांगलं काम पाहायला मिळते. वाईड चेंडूची घोषणा. एक एक धाव खूप महत्वाची असेल तर एक एक धाव तीन चेंडू या पहिल्या षटकातील अमन सज्ज होत आहेत. चांगला चेंडू टाकला पायपेक्षा थ्रू the covers आपल्याला फटका पाहायला मिळतो. एक धाव पूर्ण होते. या एका धावेने संघाची धावसंख्या 7. चांगली सुरुवात पाहायला मिळते. कोणताही गडी गमावला नाही अंजनवेल संघाने. तर घेऊया ब्रेक, पुन्हा एकदा ऐकूया ते डीजे मास्टर यांना. तिथे समोर खेळण्यासाठी आपण पाहतो वेदांत याला अंजनवेल संघाचे फलंदाज. पहिला चेंडू चांगला, क्षेत्ररक्षण दर्जेदार.
चेंडू आता तो निसटलाय. पहिल्या अटेम्प्टमध्ये जर चेंडू धावतोय फलंदाज तेजस बॅटिंगच्या मार्गावरती आहे, तर इथे मात्र चांगला चेंडू आहे. फलंदाजांना बीट केला, कमबॅक होताना पाहायला मिळते आपल्याला अमित यांच्याकडून. थोडंसं बॉडी लँग्वेजचा विचार केला आबलोली संघाचा, तर थोडे आपल्याला लो पाहायला मिळते. शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला झुंजायचं असतं, लढायचं असतं. फटक्यानंतर सरला झेल होणार का? नो मॅन्स लँडमध्ये चेंडू जातो. एकदा पुन्हा ते दुसऱ्या धावेची मागणी. Good running between the wicket. निराश असणारच अमित, झेल होणं गरजेचं आहे, परंतु इथे मात्र धावा सुद्धा दोन दिल्या गेल्या. इम्पॉर्टंट होतं. एखादा जर फलंदाज बाद झाला असता तर कमबॅक करू शकतो आबलोली संघ. त्यातील प्रत्युत्तर आपण दोन धावा सुद्धा पाहिलं. पुढचा चेंडू हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न, ज्या क्षेत्रामध्ये गेला स्लिपमध्ये चेंडू पाहायला मिळतोय. थोडेसे अडथळे आपल्याला पाहायला मिळतात या ग्राउंडवरती, परंतु धावसंख्या म्हटली की निश्चितच भारताच्या इतिहासामध्ये एक सुवर्ण क्षण आपण पाहिला होता. थोडेसे लेझी पाहायला मिळतात. इशारा होता, चेंडूला ढकलून देण्याचा प्रयत्न होता. संख्या सुद्धा 11. पुढे क्रॉस बॅटचा वापर होतोय, झेल होणार का? झेल टिपला जातोय, तर तेजस बाद होतात. मोठा धक्का अंजनवेल संघाला. पाहूया या षटकामध्ये का होईना अमित यांनी विकेट करून दिला तर मॅच मध्ये परत करण्याची संधी असेल का आपल्या संघाला? पाहूया. घेऊया ब्रेक. तिसरे षटक घेऊन येत आहेत. तर पुन्हा एकदा थोडीशी चर्चा झाली ती म्हणजे आबलोली संघाच्या सर्व खेळाडूंमध्ये या विकेट नंतर कोणत्या प्रकार चांगल्या खेळाडूंचा भरणा असलेला अंजनवेल संघ पाहतोय तो तेवढाच बलाढ्य बलवान संघ आहे, ज्याने अनेक वर्ष दबदबा राखला क्रिकेटमध्ये. तो आबलोली संघ चांगल्या पद्धतीचा खेळ कमी असली तरी खूप महत्वपूर्ण मॅच असेल. दोन्ही संघांना विजय प्राप्त करून घेण्याचा विचार पाहायला मिळाला. हो, सुरेख चेंडू आहे, सुरेख चेंडू बीट करून गेला वेदांत याला. चांगली फलंदाजी पाहिली होती आपण पहिल्या षटकामध्ये, तर इथे मात्र कट मोठा चेंडू आहे. संघाची धावसंख्या 13 ते 11. चांगला चेंडू आहे. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण दर्जेदार. हो, फेक बॉलरच्या दिशेने होणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा एकदा विकेट वेदांत यांच्याकडून पाहायला मिळते आपल्याला. संघाची धावसंख्या 12. चांगल्या पाहायला गेला आपल्याला संघ पाहतो आपण. हलक्या हाताने खेळला या चेंडूला, तर त्या क्षेत्रामध्ये दोन धावांसाठी चांगले बॅटिंग करतो आल्या आल्या रिकी यांच्याकडून दोन धावा घेतल्या जातात. खूप गरजेचं आहे, एक एक धाव खूप महत्वाची आहे किंवा एक धाव रोखणं खूप गरजेचं असेल आपल्याला. अमन यांचा पुढचा चेंडू असेल. पुढे सरसावले, तीन चार धाव खेळला, फटका चांगला सरला. सुशांत येतात चेंडूवरती. एकदा पुन्हा ते दुसऱ्या धावेची मागणी. वेगवान फेक पाहायला मिळते, तर दोन धावा घेतल्या जातात दोन्ही फलंदाजांकडून. गुड रनिंग बिटवीन विकेट आपल्याला पाहायला मिळते. जाणवण्यात दिसते आपल्याला दोन चांगल्या यंग टॅलेंटेड खेळाडूंमध्ये आपल्याला ही.
लढत पाहायला मिळते. हो, चेंडू चांगला, आता लेंथ चांगली पाहायला मिळते. थोडासा गुड लेंथ पद्धतीचा चेंडू मिळाला स्टिक वरती आपण पाहिला होता, थोडासा मार घेतला, फलंदाज बीट होत आहे. निर्धाव चेंडूची सांगता. तर प्रत्येक चेंडू मागे ताकदीचं क्रिकेट खेळाची रंगत असणार आहे. प्रत्येक चेंडू मागे निश्चित स्ट्रॅटजी वापरली जाते, रणनीती आखली जाते, कोणत्या प्रकारे चेंडू टाकायचे, फलंदाजांना बीट करायचे आहे, तर आम्हाला सिंगल धाव घेऊन संघाची धावसंख्या हलकी ठेवायची आहे, हा सुद्धा विचार फलंदाजांचा असणार आहे. तर पुन्हा एकदा राईट आर्म विकेट मारा करण्यासाठी संजू मोरे यांच्या डाव्या आवाज दिले. सज्ज होतात, पुढे सरसावले, कट केला चेंडूला, एक धाव मिळते वेगवान पद्धतीने सुशांत. हो हो, मिसफील्ड मोक्याच्या क्षणी मिसफील्ड पाहायला मिळते, तर दुसऱ्या धावाची मागणी आहे. वेगवान फेक होते आणि इथे काय होणार आहे पहा. Get one buy one free अशा प्रकारच्या धावा दिल्या जातात. खराब क्रिकेट मोक्याच्या क्षणी पाहायला मिळते आपल्याला. एकूण धावा मिळतात 4. एक धाव अधिक गेली असती हरकत नाही, परंतु अधिक 2 धावा दिल्या आणि या धावा खूप इम्पॉर्टंट होत्या. बॅटने चौकार मारला आणि धावून मात्र 4 धावा पूर्ण होत आहेत. यासाठी 11 धावांची आवश्यकता आहे. या 4 धावा त्यांनी जाऊया पुन्हा एकदा या चौथ्या षटकासाठी बॉलिंगच्या मार्गावरती असतील संकेत. तर समोर खेळण्यासाठी वेदांत अंजनवेल संघाचे फलंदाज पाहायला मिळत आहे. पहिला चेंडू आहे, लवकर चेंडू आहे, ताकदीचा प्रहार आहे. गोविंद गोविंद दोन चौकार 4 धावा. वेदांतचा बॅटिंगचा पारा चढलेला दिसतो. संघाची धावसंख्या झटपट वाढते. संघाची धावसंख्या 24. तर पहिल्या चेंडूवरती चूक करून बसले ते म्हणजे संकेत कालशेतकर. लवकर चेंडू होता, त्याचा चांगला समाचार आहे. तर पुन्हा एकदा विकेटच्या बाहेर चेंडू टाकला जातो. एक धाव मिळते. पंच करतात म्हणजे एकूण या चेंडूवरती 2 धावा. सुरेख बॅटिंग पाहायला मिळते, चांगला विचार पाहायला मिळते, पॉझिटिव्ह अप्रोच. आपण प्रकारे पंक्चर झालेले टायर सारखे असतात, ते बदलल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. विचार बदलणं गरजेचं होतं आपल्याला. संघाला चांगल्या प्रकारची बॉलिंग करावी लागली असते, परंतु इथे मात्र चांगली बॅटिंग आपण पाहतोय. ते अंजनवेल बाद लवकर झाले होते. त्यानंतर कमबॅक होत आहे. रिव्हर्सचा फटका केला जातोय, धावा मिळतील 4. सुरेख बॅटिंग पाहायला मिळते आणि निश्चितच चांगलं काम केलं. सेन्सिबल क्रिकेट खेळत असताना चांगल्या पद्धतीची बॅटिंग केली तर एका मोठ्या संघाला या स्पर्धेमध्ये पराभव स्वीकारावा लागतो आणि त्याचं कारण आहे ते पूर्णपणे निराश केलं फलंदाजीने आंबोलीच्या आणि त्याचाच परिणाम सोपा विजय घेतला जातोय अंजनवेल संघाकडून. या स्पर्धेमध्ये आंबोली संघाने सहभाग नोंदवला.